हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं चविष्ट पोटोबामध्ये. तर आज मला मिळालेले आहेत मार्केटमध्ये मोठे मोठे पापलेट आणि आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणमधलं daivednya ब्राह्मण पद्धतीचं पापलेटचं कालवण. तर रेसिपीला फटाफट सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपण साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊया. त्यासाठी मी घेतलेला आहे इथे ओला नारळ घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेला आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपली रेसिपी कंप्लीट होणार आहे. जर तुम्हाला यामधला कांदा स्किप करायचा असेल तर तुम्ही कांदा स्किप करू शकता. मला आवडतो त्यामुळे मी ॲड केलेला आहे. तर चला आता मग पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओलं खोबरं आपल्याला पूर्ण एकत्रित, लसूण, आलं, मिरची, खूप सारं कोथिंबीर, खूप जास्त टाकायचं कोथिंबीर आणि लास्ट कांदा. आता याचं आपण एकत्रित वाटण करून घेऊया. बघू शकता छान बारीक आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. पापलेट व्यवस्थित साफ करून घेते आणि कटिंग करून घेते याची, मग आपण पुन्हा भेटूया. मी एक पापलेट स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. बघू शकता एकदम फ्रेश आहे. तुम्हाला कलरवरून समजेल ते. कलर. एका साईडला कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूया. फार तेलची गरज नाहीये. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वाटण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित स्मूथ वाटण आपण करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर वाटण करताना जास्त पाणी घालायचं नाही, जेणेकरून पातळ होणार नाही वाटण, आणि घट्ट असेल तर पटकन ते वाटण आपलं परतवून होतं. तर आता हे आपण व्यवस्थित परतवणार आहोत 5 ते 10 मिनिटं. आता लवकरच आपण 1000चा टप्पा पार करणार आहोत, तर मला फटाफट subscribe करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. आता तुम्ही बघत असाल की व्हिडिओ आपले कंटिन्यू नाही आहे. जर मला तुमच्याकडून मोटिवेशन मिळेल, सपोर्ट मिळेल तर मी कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. इनफॅक्ट मी टाकीनच. तर फटाफट मला मोटिवेशन द्या तुमच्याकडून, तुमच्याकडून सपोर्ट मिळू दे मला. तर आता आपण रेसिपी बघूया. आता वाटण व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण हळद घालायची आहे. एका साईडला मी एका टोपामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता हळद मिक्स करूया आधी. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालूया. तुम्हाला ज्या प्रकारे घट्टपणा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालायचं आहे, कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता.
बघू शकता मी एवढा घट्टपणा ठेवलेला आहे, अति पातळही नाही अति जाडही नाहीये. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ, त्याचबरोबर 2 कोकम टाकणार आहोत आणि याला 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आता याला उकळी येऊ देऊया आपण. आणि गरम पाणी टाकण्यामागे रिझन हे की लवकर उकळी येते, त्यामुळे मी गरम पाणी घालते. असं काही नेसेसरी नाहीये की तुम्ही गरम पाणी टाका, थंड पाणी कुठलंही चालेल, फक्त उकळी लवकर येण्यासाठी मी गरम पाणी टाकलेलं आहे. उकळी आलेली आहे बघू शकता. आता आपण गॅस स्लो करूया आणि यामध्ये आपले पापलेट सोडून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की मी एकच पापलेट कट केलं, दाखवले 3, तर रिझन हे आहे की आम्ही खातो पण एक प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते, लिमिटमध्ये खाल्ली गेली पाहिजे. त्यामुळे आम्ही मग दोघंच असल्याकारणाने आमच्यासाठी एक पापलेट मोठा असल्याकारणाने पुरेसा आहे, तर मी आता तेवढाच कट केलेला आहे. आणि अजून तुम्हाला रेसिपी शेअर करायची आहे मला, तर आपण ती पुढे बघूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता हे आपण 7 ते 8 मिनटं आपण हे शिजवून घेऊया व्यवस्थित. पापलेट एकदा टाकल्यानंतर सारखे सारखे ढवळत बसायचं नाहीये, त्यांना कालवत बसायचं नाहीये, कारण त्याच्यामध्ये तुटू शकतात. त्यामुळे एकदा टाकले का त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायची गरज नाहीये, एक कमी वेळेत ते शिजतात. आणि प्लस मी जिथे कोकम टाकलेला आहे तिथे तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ असेल, चिंचेचा कोळ देखील तुम्ही टाकू शकता, तुमची चॉईस आहे. बघू शकता छान आपले पापलेट शिजलेले आहेत व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करूया आणि यामध्ये टाकूया आपण वरून थोडीशी कोथिंबीर आणि आपण सर्व करूया राईससोबत.
बघू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती मसाल्यामध्ये कुठले एक्स्ट्रा मसाले वापरलेले नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण ही कालवण केलेलं आहे. व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा आणि त्याचबरोबर नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.